नसे अंत आनंत संता पुसावा, अहंकार विस्तार हा नीरसावा, गुणे वीण निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवू नाठवावा. श्रीराम. संत मंडळी आत्मस्तुती करणार नाहीत, दुसऱ्याची निंदाही करणार नाहीत, स्वतःचा मोठेपणा मिरवणार नाहीत आणि कुणाला लुबाडणार नाहीत. अंतिम सत्याचे ज्ञान झालेले असल्याने तेच आपल्या हिताचे सांगतात असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. एक गोष्ट आहे. गावातल्या एका शंकराच्या मंदिरात मोठा उत्सव चालू असतो. कीर्तन प्रवचनाला लोकांची बरीच गर्दी झाली होती. देवळाच्या बाहेर एका कडेला एक आजीबाई टोपलीत जांभळं विकायला घेऊन बसलेली असते. कीर्तन संपलं तशी बाहेर येऊन बऱ्याच जणांनी आजीबाई भोवती गराडाच घातला जांभळं घेण्यासाठी. कोणी तिला भाव विचारत होता तर कोणी जांभळं फार महाग आहेत म्हणत होते, कोणी लहानच आहे आकार म्हणत होते, तर कोणी म्हणत होतं नेणार कशी जांभळं, साधा कागदही नाही हिच्याकडे. सगळ्यांचं बोलणं आजीबाई निमूटपणे ऐकून घेत होती. शेवटी सगळ्यांनी आपापल्या रुमालातच जांभळं घ्यायला सुरुवात केली आणि आता रुमालाला डाग पडतीलच की, आजी नेमकं एकच मार्मिक वाक्य म्हणाल्या. इतका वेळ जांभळांवर होणारी टीका किंवा कौतुक, त्यांच्या दरावर होणारी टीका, स्वतःजवळ पिशवीही नसताना आजीकडे कागद नाही म्हणून होणारी टीका, सारं तिनं निमूटपणे ऐकून घेतलं होतं. आणि शेवटी म्हणाली, डाग पडू नयेत म्हणून कपडे जपता, तुमच्या बोलण्याने माझ्या मनाला किती त्रास झाला असेल याचा विचार केलात का? आजीबाईंच्या शांत पण अर्थपूर्ण बोलण्यामुळे सगळ्यांचाच अहंकार दूर झाला. इथं पुन्हा तोच अहंकार टाकून द्यायला सांगितलं आहे. सत्य जाणताना हा अहंकारच आड येतो याची पुन्हा एकदा समर्थ आपल्याला आठवण करून देतात. जय जय रघुवीर समर्थ.